नमस्कार मित्रांनो, आज मी तुमका दाखवतोय माझ्या गावचो प्रवास. तर सगळ्यात आधी घरच्या सगळ्या देवांका हात जोडून बत्ती लावून आपण निघूयात. बॅगे पण आहे पूर्ण रेडी आहेत, आपण निघाला आता. गाडी पण आपली रेडी आहे पूर्णपणे. आपण आता गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ, स्वामी समर्थांचा पण आशीर्वाद घेऊन गावच्या प्रवासाला सुरुवात करूया. शिळफाट्याला पोचलोय आपण. शिळफाट्यावरून आपल्याला नवी मुंबईच्या दिशेने जायचं आहे. नवी नवी मुंबईच्या दिशेने जायचं कारण म्हणजे आपल्याला तिथून एक पिकअप करायचं आहे गावी जाण्यासाठी. पिकअप म्हणजे काय, कस्टमर नाही आहे, आपल्या घरातलाच मेंबर आहे. बायको ऑफिसमधनं आता सुटात ना, तर मी तेका आता डायरेक्ट गावी घेऊन जाणार. गावी जायचा म्हटला की बायको लगेच गालात खळी टाकून देता. तसेच आम्ही आता निघाला. ऑफिसचं टायमिंग आता भरपूर ट्राफिक मिळाली आमका. दीड तास झालो आम्ही आत्ताशे कळंबोलीच्या सिग्नल का पोहोचला, सर्कल जवळ. सर्कलला पण भरपूरच ट्राफिक दिसता, तुम्ही बघू शकतास. ट्राफिक मधनं सुटला, सर्कल मारला आणि पनवेलच्या दिशेने पुढे सरकला. पनवेल काही येईपर्यंत तुफान ट्राफिक होती. मग काय, पळस्पे फाट्यावरनं मुंबई गोवा हायवे पकडला तर काय रस्ते पूर्णच खाली, रस्त्यावर जास्त गाडीच नाही. आता कसा ह्यो ऑफ सीझन चालू आहे ना, त्याच्यामुळे आपण जास्त जायत नाही गावात. आता ह्योच रस्तो पुढच्या महिन्यात म्हणजे गणपतीच्या दिवसात बघा पूर्ण ट्रॅफिकच ट्रॅफिक असतात. कसा गणपतीच्या सीझन का ट्रॅफिक होत नाही तर काय, जादा गाडीवर पण सोडतात आणि गणपतीक चाकरमानी झाडून गावी जातात, पूर्ण मुंबईच खाली होऊन जाता ना. कशेईचे बोगदा पण चालू केलेलो हा. बघा आपण कशेईला पोचला. कशेईच्या बोगद्यात टाकले गाडी, लाईटी लावलेले हत. कधी कधी ऑफ असतात लाईटी, या टायमिंग का ऑन हत. कशेईचं बोगदं तर आत्ता झालो. पहिला पूर्ण घाट पूर्ण संपूर्ण पार करून जावचा लागा, तेव्हा पूर्ण पाऊण तास जाय. पण आता या बोगदो केल्यापासून दहा मिनिटात बोगदो पार करून आपण पूर्ण क्रॉस करताव, अर्धो तास वाचता आपलो. बघा तुम्ही कशेईच्या बोगद्यात पण एक पण गाडी आपल्याक लागली नाही. कधीच्या कधी सकाळ झाली समजलाच नाही. आपण राजापुरात इलाव पुढे आणि राजापुरात ना हातिवल्यात गाडी टाकला आतमध्ये आणि आता हातिवल्याच्या रोडमधून चालला आपण आपल्या देवगडच्या दिशेने.
डोंगर तिट्यार इलाव. आता डाव्या बाजूका आपल्याक जावचा, डाव्या बाजूचा टर्न घेतलाव आणि आता चाललाव आपण आपल्या घरच्या दिशेन. हिरवागार झाडीतना निसर्गाचो आनंद घेत कात्राई देवीच्या इथे पोचलो. आता कात्राई देवीच्या इथून आपल्याला डाव्या बाजूला वळायचं आहे, म्हणजे हा विजयदुर्ग रोड आपल्याला लागलो हा. आता आंबेरी पुलावर आपण इलाव. आंबेरी पूल क्रॉस करून आता आपण निघालाव. ती झाडी मस्त हिरवगार वाटता. पावसाळ्यात कोकणात येवचं म्हणजे एकदम स्वर्ग सुख. मग काय, पडेल कॅन्टीन इली. दिसला काय नाव तुमका? I love Padel circle जवळ आपल्याक आता परत डाव्या बाजूका वळूचा आणि आपण आपल्या रोडला लागलाव. पुरळ गावात चाललो आपण, पुरळ पुजारेवाडी. शेतातली कामा भरपूर जोरदार चाललेली होत. कोंडम्यात इलाव. आता कोंडम्यातना आपल्या का उजव्या बाजूका वळोचा, म्हणजे पुरळ पुजारेवाडीच्या दिशेन आपल्याक जावचा. जसा असा जवळ येताव तसा आता कधी घरी पोचताव असा झालेला. आता उजव्या बाजूक छोटासा मंदिर दिसत ना, तर आपला मारुतीचं मंदिर आहे. आजची जी व्हिडिओ होती गावच्या प्रवासाची ती आता मी हय एंड करतयच. आता गावी इलय, आता गावी इलय म्हटल्यावर मजा मस्ती तर होणारच, तर ती मजा मस्ती सुद्धा बघू का तुम्ही विसरू नको. ती सुद्धा व्हिडिओ नक्की टाकीनच. आणि आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करूक विसरू नको.